हिंदी सक्ती वादावरून महाराष्ट्र का संतापलाय? केंद्र सरकारच्या हिंदी भाषेच्या सक्तीवरून महाराष्ट्रात मोठा वाद सुरू आहे. आपली भाषा, आपली संस्कृती धोक्यात आहे का? जाणून घेऊयात हा वाद नेमका कशासाठी आहे. केंद्र सरकारने शालेय अभ्यासक्रमात हिंदी भाषेची सक्ती करण्याच्या निर्णयामुळे महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. महाराष्ट्र आणि मराठी भाषिक आमची मराठी भाषा आणि संस्कृती महत्वाची आहे अशी भूमिका घेत आहेत. तमाम मराठमोळ्या मराठी बंधू भगिनी म्हणत आहेत की आपल्या राज्यघटनेने प्रत्येक राज्याला भाषिक स्वातंत्र्य दिलंय. मराठी ही महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि ती जपण्याचा हक्क आम्हाला आहे. हिंदीवर आमचा आक्षेप नाही, पण ती सक्तीची नको हा आमचा मुद्दा आहे. या सक्तीमुळे स्थानिक भाषांवर अन्याय होईल अशी भीती व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्राची मागणी स्पष्ट आहे, हिंदीची सक्ती रद्द करा आणि भाषिक वैविध्याचा आदर करा. तुमचं याबद्दल काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय मराठी, जय शिवराय.